नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच MPSC मार्फत संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी जी काही जाहिरात आलेली आहे ते एक शॉर्टमध्ये बघणार आहोत, तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. जाहिरात क्रमांक आहे 117/2025. आपण पदसंख्या काय आहे ते बघूया. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब एकूण पदसंख्या आहे 3. त्यानंतर राज्य कर निरीक्षक गट ब एकूण पदसंख्या आहे 279. अशा मिळून टोटल 282 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता आपल्याला माहीतच आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अप्लाय करू शकतो. वयाची अट यासाठी असणार आहे 1 नोव्हेंबर 2025 रोजी कमीत कमी 18 वर्षे पूर्ण आणि जास्तीत जास्त 38 वर्षे असावी. त्यानंतर परीक्षा फी जी आहे ते ओपन कॅटेगरी म्हणजेच खुला प्रवर्गासाठी आहे 394 आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी आहे 294 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे मित्रांनो ती आहे 21 ऑगस्ट 2025 आणि पूर्वपरीक्षेची जी तारीख इथे दिलेली आहे ती आहे 9 नोव्हेंबर 2025. तर इच्छुक उमेदवार यासाठी अर्ज करू शकतो. तसेच मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल माझा अभ्याससोबत. धन्यवाद मित्रांनो.